सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप टेन न्यूज दिनांक सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस, powered by V P creation Satara, advertisement marketing P R. मित्राच्या सांत्वनासाठी राहुल गांधी यांचा महाबळेश्वर दौरा. लोकसभेचे विरोधी पक्षनेते खासदार राहुल गांधी हे आपले निकटवर्तीय प्रसिद्ध नेत्रचिकित्सक डॉक्टर बुर्जोर बानाजी यांचे पुत्र रायान बुर्जोर बानाजी यांच्या अंत्यसंस्कारासाठी सोमवारी महाबळेश्वरमध्ये आले होते. रायन यांना श्रद्धांजली वाहताना राहुल गांधी यांना अश्रू अनावर झाले. वडूज तालुका सातारा गावच्या हक्काच्या गायरानात परस्पर सौर ऊर्जा प्रकल्प, गावातील पदाधिकाऱ्यांचा आरोप. वडूज तालुका सातारा गावच्या हक्काच्या गायरान जमिनीत परस्पर सौर ऊर्जा प्रकल्पाचे काम सुरू झाले होते. या कामाला ग्रामसभेत कडाडून विरोध करण्याचा ठराव जिल्हा परिषदेने जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आला. वडूज गावच्या हद्दीत तब्बल चोवीस एकर शासकीय गायरान जमीन आहे. हा प्रकल्प महावितरण कंपनीच्या वतीने ठेकेदाराकडून उभारण्यात येत असल्याचे सांगण्यात आले. मात्र उपस्थित कर्मचाऱ्यांना आणि कॉलवर बोलणाऱ्यांना या प्रकल्पासाठी शासकीय आदेश परवान्यामध्ये विचारणा केली असता त्याबाबत समाधानकारक उत्तर न दिल्याने ग्रामस्थ आक्रमक झाले. सातारा जिल्ह्यात थंडीचा कडाका वाढल्याने गावोगावी वाड्या वस्त्यांवर शहरात जागोजागी पेटल्या शेकोट्या. सातारा जिल्ह्यात थंडीचा कडाका वाढल्याने गावोगावी वाड्या वस्त्यांवर शहरात जागोजागी शेकोट्या पेटू लागल्या आहेत. जिल्ह्याचा पारा दहा अंश सेल्सिअसवर गेल्यामुळे थंडीचा मोठी लाट पसरली आहे. गेल्या आठवड्यात ओसरलेली थंडी गेल्या दोन दिवसांपासून पुन्हा वाढली आहे. सातारा शहरात रविवारी कमाल दहा अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. जिल्ह्यामध्ये थंडीचा कडाका वाढला असून पुढील दोन दिवसांमध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये थंडीची लाट येणार असल्याचे संकेत भारतीय हवामान विभागाने दिले. तडवळे तालुका खटाव येथे भरदिवसा घरफोडी, चाळीस हजार रोकडसह तीन तोळे सोन्याचे दागिने लंपास. खटाव तालुक्यातील तडवळे येथे कातर खटाव दहिवडी रोडवर नवनाथ मुरलीधर ढोले वय पंच्याहत्तर तसेच पत्नी अंबुजाई नवनाथ ढोले वय सत्तर यांच्या राहत्या घरी भरदिवसा अज्ञात चोरट्यांनी बंद घराच्या दाराचे कुलूप कोंड्या तोडून रोख रक्कम चाळीस हजार आणि दहा ग्रॅम वजनाची मोठ्या मण्याची बोरमाळ, वीस ग्रॅम वजनाच्या दोन पिवळ्या अंगठ्या असे तीन तोळे सोन्याचे दागिने, हलक्या भारी वीस साड्या असा एकूण अडीच लाख रुपये किमतीचा ऐवज लंपास केला आहे. पाच दिवसात कातरखटाव या भागात अगदी दिवसाढवळ्या घरफोडीची ही दुसरी घटना घडल्याने परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. दुप्पट परताव्याच्या आमिषाने कराड तालुक्यातील सात जणांची ऐंशी लाखांची फसवणूक. कराड तालुक्यातील सात जणांना शेअर मार्केटमधील गुंतवणुकीतून दुप्पट परतावा देण्याचे आमिष दाखवून त्यांची ऐंशी लाख पन्नास हजार रुपयांची फसवणूक करण्यात आली आहे. याबाबत अल्लाउद्दीन गुलाब तांबोळी राहणार गांधीनगर काले तालुका कराड यांनी कराड शहर पोलीस ठाण्यात फरियाद दिली असून या प्रकरणी प्रमोद रमेश पाटील राहणार पंचरत्न अपार्टमेंट आक्षीवनगर मलकापूर कराड यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फसवणूक झालेल्या टपाल खातेधारकांचे साताऱ्यात बेमुदत धरणे आंदोलन. सातारा टपाल विभागाच्या सुमारे पन्नासहून अधिक खातेदारांची कोट्यवधी रुपयांची फसवणूक दहा महिन्यांपूर्वी झाली आहे. याबाबत टपाल विभागाच्या वरिष्ठ कार्यालयाकडून अद्याप कागदी घोडे नाचवले जात आहेत. याच्या निषेधार्थ खातेदारांनी सोमवारी टपाल कार्यालयाच्या दर्शनी भागामध्ये बेमुदत उपोषण सुरू केले आहे. व्यवस्थापनाने उपोषण मागे घेऊन पुन्हा चर्चेला यावे असे आवाहन केले आहे. सुमारे दहा ते अकरा महिन्यांपूर्वी सातारा टपाल विभागातील एक अल्पबचत गोळा करणाऱ्या एजंट महिलेकडून कोट्यवधी रुपयांच्या खात्यातील भरणा गायब करण्यात आला होता.
या प्रकरणाला प्रसारमाध्यमांनी वाचा फोडल्यानंतर खातेधारकांची एकत्र येऊन संघटना स्थापन केली. याविरोधात लढा सुरू केला. संबंधित महिला बचत एजंटचा परवाना रद्द करण्यात आला असून हा तपास केंद्रीय गुन्हा अन्वेषण विभागाला सोपवण्यात आला आहे. मात्र टपाल कार्यालयाच्या वरिष्ठ विभागाकडून अद्याप चर्चेचे घोडे सुरूच आहे. खातेधारकांनी मात्र केवळ फार्स केला जात असल्याचा आरोप करत पुन्हा आंदोलनास सुरुवात केली आहे. सोमवारी अकरा वाजल्यापासून सर्व खातेदार टपाल कार्यालयाच्या दारातच उपोषणासाठी बसले आहेत. त्यामुळे काही काळ गोंधळाचे वातावरण निर्माण झाले होते. तेथे पार्किंगमध्ये वाहनांची कोंडी झाली. टपाल व्यवस्थापनाने खातेधारकांना पुन्हा चर्चेसाठी आमंत्रण दिले आहे. मात्र ठोस निर्णय निघेपर्यंत आंदोलन मागे घेणार नसल्याची भूमिका खातेधारकांनी घेतली आहे. चचेगाव तालुका कराड येथे अज्ञात वाहनाच्या धडकेत एक जण ठार, एक गंभीर जखमी. कराड ढेबेवाडी मार्गावर टाकेवस्ती चचेगाव तालुका कराड येथे अज्ञात वाहनाची दुचाकीला धडक होऊन बसलेल्या अपघातात दुचाकीस्वार जागीच ठार झाला, तर एक जण गंभीर जखमी झाला. रविवारी रात्री पावणे बारा वाजण्याच्या सुमारास हा अपघात झाला. अपघातानंतर अज्ञात वाहन पसार झाले. श्रीकांत भीमराव शेडगे वय एकोणपन्नास राहणार धोंडेवाडी तालुका कराड असे अपघातात ठार झाल्याचे नाव आहे. तर शांताराम भास्कर शेडगे वय तेहतीस हे अपघातात गंभीर जखमी झाले आहेत. लाच प्रकरणातील दोघे हजर, पोलिसासह एकाची न्यायालयीन कोठडीत रवानगी. जामीन मंजूर करून घेण्यासाठी पाच लाख रुपयांची लाच घेण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी न्यायाधीशासह चौघांवर गुन्हा दाखल झाला आहे. त्यातील मुंबई पोलीस दलातील सहाय्यक फौजदारासह आणखी एक जण प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश व्ही आर जोशी यांच्यासमोर स्वतःहून हजर झाले. त्यांना न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. आनंद मोहन खरात राहणार दहिवडी तालुका माण, पोलीस किशोर संभाजी खरात राहणार सांगली सध्या मुंबई अशी हजर झालेल्यांची नावे आहेत. जुन्या वाहनांनाही आता हाय सिक्युरिटी नंबर प्लेट बंधनकारक. सातारा जिल्ह्यासह राज्यातील सर्व जुन्या वाहनांनाही आता हाय सिक्युरिटी नंबर प्लेटची सक्ती केली आहे. त्याची जबाबदारी तीन कंपन्यांवर सोपवण्यात आली आहे. जानेवारी दोन हजार एकोणीस पूर्वी नोंदणी झालेल्या सर्व प्रकारच्या वाहनांना हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट अनिवार्य करण्यात आली आहे. या प्लेट नसणाऱ्या वाहनांना पाच ते दहा हजार रुपये दंडाची तरतूद करण्यात आली आहे. वाहनांनी चोरी होऊ नये, नियमांचे उल्लंघन करणाऱ्या वाहनांवर कारवाई करता यावी यासाठी नवीन नियमानुसार एक एप्रिल दोन हजार एकोणीस पूर्वी नोंदणी झालेल्या सर्व वाहनांना हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट आणि कलर कोटेड स्टिकर्स अनिवार्य केले आहे. सन दोन हजार पंचवीसपासून या नियमाची अंमलबजावणी काटेकोरपणे आर टी ओतर्फे केली जाणार आहे. नंबर प्लेट वाहनाला लावण्यानंतर पुन्हा काढता येत नाही. अत्याधुनिक तंत्रज्ञान हाय सिक्युरिटी नंबर प्लेट बसवलेली असते, त्यामुळे नंबर प्लेटमध्ये छेडछाड करता येत नाही. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाने राज्यातील सर्वच वाहनांना उच्च सुरक्षा क्रमांक नंबर प्लेट अनिवार्य करण्याची सूचना दिली आहे. त्यानुसार परिवहन विभागाने एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत जुन्या वाहनांना नोंदणी करणे आणि त्यानंतर तीन महिन्यात नंबर प्लेट बसवणे कारक केले आहे. ऊस दराबाबत सातारा जिल्हाधिकारी कार्यालयात उद्या दिनांक अठरा डिसेंबरला कमराबंद बैठक. जिल्ह्यात कारखाने सुरू झाले आहेत, मात्र अद्याप कारखान्यांनी दर जाहीर केला नाही. ऊस दराचा प्रश्न पुन्हा निर्माण झाला आहे. शेतकऱ्यांच्या ऊस दरा प्रश्नांच्या अनुषंगाने सातारा जिल्हाधिकारी कार्यालयात नियोजन भवनात दिनांक अठरा डिसेंबर रोजी सकाळी दहा वाजता कमराबंद बैठक आयोजित करण्यात आली आहे. त्याऐवजी बैठक खुली व्हावी अशी अपेक्षा शेतकरी संघटनेच्या प्रतिनिधींनी व्यक्त केली आहे. अशाच बातम्यांसाठी जिल्हा साताराच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करा. व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करा.